नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Sagar Rathod, farming life Sagar Rathod या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बंधूंनो, मागील व्हिडिओमध्ये आपण मार्च महिन्यात कोणती महत्त्वाची दोन पिके लावावी हा व्हिडिओ बघितला. जर तो व्हिडिओ आपण अजूनपर्यंत बघितला नसेल तर Farming Life Sagar Rathod या यूट्यूब चॅनलमध्ये जाऊन व्हिडिओ आपण बघू शकतो, कारण की मित्रांनो तो व्हिडिओ सुद्धा खूप महत्त्वाचा आहे, ज्यामध्ये आपण मेथी आणि कोथिंबीर धने ह्या पिकाची लागवड कशी करायची याची सगळी माहिती दिलेली आहे. तसेच मित्रांनो आज या व्हिडिओमध्ये आपण मा मार्च आणि एप्रिल महिन्यात पाच महत्त्वाची कोणती पिके लावावी आणि आपल्याकडे जर पाणी थोडक्यात उपलब्ध असेल तर ते या थोड्या थोडक्यात उपलब्ध असणाऱ्या पाण्यामध्ये सुद्धा कसं पिकं घेता येईल याचं नियोजन करून आपण पाच पिके आणली आपल्यासाठी, आणि ज्यांच्याकडे पाणी चांगल्या प्रमाणात उपलब्ध आहे त्यांच्यासाठी पण ह्या व्हिडिओमध्ये पिकं आहेत. तर मित्रांनो त्यामध्ये बघा मार्च महिन्यामध्ये सगळ्यात अगोदर लावणारं जे पहिलं पीक आहे ते म्हणजे गवार मित्रांनो. तर गवार ला खूप चांगले रेट असतात मार्केटमध्ये मित्रांनो, शंभर रुपये किलोपर्यंत जातात. आता जर विचार केला तर मार्केटमध्ये चाळीस ते पन्नास रुपये किलो हे गवारला भाव चालू आहे. तर मित्रांनो आता आपण बघूया की गवारचे जे वाण कोणते आहेत, ते व्हरायटी कोणती आहेत, ती कोणती लावावी. तर मित्रांनो गवारचे जे वाण आहेत त्यामध्ये येतं निर्मल बारा नंबर, त्यानंतर येतं आपलं नीलम, त्यानंतर अंकुरची येते मित्रांनो राणी, त्यानंतर निर्मलची एकशे पंधरा आणि सरपण हे वाण आहेत मित्रांनो गवारचे, जे की गावरान टाईपमध्ये उपलब्ध आहे. आपण याची लागवड करू शकतो आणि चांगलं उत्पन्न गवारचं घेऊ शकतो मित्रांनो. त्यानंतर आपण एप्रिल आणि मार्च महिन्यामध्ये जे दुसरं पीक लावू शकतो ते म्हणजे मिरची मित्रांनो. तर मिरचीमध्ये आपण दोघी सेगमेंट लावू शकतो, जी आपण एक तिखट आणि दुसरं जी तळली जाणारी भा मिरची भजेसाठी वापरल्या जाते, त्या दोघांचं आपण लावू शकतो मित्रांनो. प्राईड झालं, ए के फोर्टी सेवन झालं, बलराम झालं, तरवार, त्यानंतर पा प्राची या नामांकित मिरचीच्या व्हरायटी आहेत, वाण आहेत जे की आपण लावू शकतो मित्रांनो. मिरचीला सुद्धा उन्हाळ्यामध्ये खूप चांगले भाव येतात, परंतु त्याला एक समस्या येते मर रोगाची. ज्या ठिकाणी टेम्परेचर खूप जास्त जातं त्या ठिकाणी मिरचीची लागवड करू नका मित्रांनो. ज्या ठिकाणी टेम्परेचर हे कमी असतं त्या ठिकाणी मिरचीचं आपण लागवड करू शकतो. त्यानंतर मित्रांनो आता आपण पुढचं पीक बघूया, मार्च आणि एप्रिल महिन्यात लावण्यात येणार आहे ते म्हणजे मित्रांनो झेंडू. तर मित्रांनो झेंडूलाही खूप मागणी असते मार्केटमध्ये. झेंडूला जसे की पूजेसाठी वापरले जातं, काही सण असतो, उत्सव होतो, त्या प्रमाणात झेंडूला खूप मागणी असते मित्रांनो. झेंडूला जर आपल्याला सरासरी तीस रुपये जरी भाव मिळाला तरी आपले पैसे वसूल होऊन जातात मित्रांनो. झेंडूच्या व्हरायटी आहेत मित्रांनो, मार्तंड व्हरायटी आहे इंडस सीडची, त्यानंतर लक्ष्मी आहे जेनेको या सीडची, त्यानंतर ऑरेंज आणि येलो हे दोघी प्रकारचे आपण झेंडू लावू शकतो मित्रांनो. यानंतर आपण पुढचं पीक बघूया मित्रांनो की मार्च आणि एप्रिल महिन्यात कोणतं लावलं पाहिजे, तर ते आहे मित्रांनो भेंडी. मित्रांनो भेंडीलाही खूप चांगले रेट असतात, जवळपास उन्हाळ्यामध्ये शंभर रुपयेपर्यंत जातात. भेंडी चाळीस ते पन्नास दिवसाला लागवड केल्यानंतर काढणीला येते मित्रांनो. भेंडी भेंडीची जर आपण वाण बघायचे झाले, व्हरायटी बघायचे झाले तर मित्रांनो राधिका आहे, सिंगम आहे, थलायवा आहे, करिश्मा आहे, या नामांकित व्हरायट्या मार्केटमध्ये चालले चालतात चांगले आणि आपल्या जवळच्या बाजारपेठमध्ये ज्या व्हरायटी असतील त्या आपण लावू शकतो मित्रांनो. शेवटचं मित्रांनो मार्च महिन्यामध्ये आणि एप्रिल महिन्यामध्ये लावण्यात येणारं पीक म्हणजे मित्रांनो ते म्हणजे टोमॅटो. तर टोमॅटोमध्ये ज्या व्हरायटी आहेत मित्रांनो तर त्या खूप महत्त्वाच्या आहेत. ती व्हरायटी जर आपण चांगली निवडली तरच आपल्याला उत्पन्न चांगलं येतं मित्रांनो. ही जी दहा सत्तावन्न व्हरायटी आहे सिजेंटाची ही खूप महत्त्वाची आहे. ही उत्पन्नही सुद्धा आपल्याला चांगले देते आणि याला चांगलं देते आणि मार्केटमध्ये उठाव सुद्धा चांगला आहे. त्यानंतर मित्रांनो बासष्ट बेचाळीस आहे, त्यानंतर मित्रांनो गुरु व्हरायटी आहे आणि बऱ्याच व्हरायटी अशा आहेत की जे आपण मार्केटमध्ये लावू शकतो मित्रांनो, आपल्या वाण आपण लावू शकतो मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो आपण मार्च आणि एप्रिल महिन्यात कोणते पिकं लावावी या व्हिडिओची ह्याच याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतली. अशाच प्रकारे नवनवीन माहितीसाठी Farming Life Sagar Rathod या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या आपल्या शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा. धन्यवाद.